अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी दत्तात्रय भोवर, खेडेगावाकडील शेतकरी चॅनलचा ऑनर. अ, मित्रांनो, आता मार्च सुरू झाल्यामुळं बऱ्याचशा जणाच्या विहिरीचं बोरचं पाणी खूप कमी झालेलं आहे आणि तुम्ही जरा नवीन विहीर बोर घेण्याची अ, घेणार असाल तर तुम्हाला जरा पाणी जमिनीतलं शोधायचं आहे अ, तर तुम्ही अ, स्वतः माझ्या व्हि चॅनलवरती व्हिडिओ बघून तुम्ही पाणी कसं शोधतात याचा थोडा अनुभव, माझ्या जे अनुभव आहे मी ते ते अ, व्हिडिओमधून शेअर केलेले आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या आणि चॅनलवरती जे व्हिडिओ अपलोड केलेले आहे ते एकदा बघा आणि स्वतः पाणी शोधण्याचा प्रयत्न करा. तसं मी जास्त दूर जात नाही पाणी शोधण्यासाठी. जरा माझ्या गावापासून एक दहा पंधरा किलोमीटरपर्यंत जर कोणाला पाणी शोधायचं असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. मित्रांनो, तुम्ही परत असं म्हणताल का याचं सर्व पैशासाठी चालू असेल, तर मित्रांनो मला तुमच्याकडनं एक रुपयाची पण अपेक्षा नाही आहे. धन्यवाद मित्रांनो.